पाकिस्तानची जाफर एक्स्प्रेस ही ट्रेन हायजॅक झाली आणि एकच खळबळ उडाली. या घटनेमध्ये तब्बल वीस पाकिस्तानी जवान ठार झालेत तर चारशेहून जास्त प्रवासी ट्रेनमध्ये अडकून पडले होते. नंतर पाकिस्तानी लष्कराने त्यातल्या जवळपास साडेतीनशे प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. अतिरेक्यांनी ओलीस ठेवलेल्या एकशे पंचावन्न जणांची सुटकाही आता पोलिसांद्वारे करण्यात आली आहे. पण कंप्लीट अठरा तास ही ट्रेन हायजॅक झालेली होती, ज्यामुळे सगळ्यांचंच या घटनेकडे लक्ष लागलेलं होतं. कारण पाकिस्तान, ब्रिटन आणि अमेरिकेने सुद्धा बंदी घातलेल्या बलुचिस्तान लिबरेशन आर्मी या फुटीरतावादी संघटनेने हे हायजॅकिंग घडवून आणलेलं होतं. पण कसं आणि का, या संघटनेची मागणी काय होती आणि बलूच आर्मीने या घटनेची जबाबदारी घेऊन सुद्धा पाकिस्तान भारतावर या हायजॅकिंगचा आरोप का करतंय, हे सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. नेहमीप्रमाणे बलुचिस्तान प्रांतामधून जाफर एक्सप्रेस क्वेटा मार्गे पेशावरला निघालेली होती. मशकाफ बोगद्यामध्ये ट्रेन शिरताच मोठा स्फोट झाला आणि बलूच आर्मीने ट्रेनला वेढा दिला. पूर्ण ट्रेन हायजॅक केली. हा बोगदा क्वेटापासून एकशे सत्तावन्न किलोमीटर दूर आहे. हा भाग डोंगराळ असून अतिशय दुर्गम सुद्धा आहे. इथून जवळच रेल्वे स्थानक कुनरी सुद्धा आहे. अतिरेकी ट्रेनमध्ये घुसले आणि लागलीच गोळीबार सुरू केला. बेसावध असलेल्या ट्रेनमधल्या दहा प्रवाशांचा या गोळीबारामध्ये मृत्यू झाला. तसंच ट्रेनच्या लोको पायलटचा सुद्धा या गोळीबारात मृत्यू झाला. तर पाकिस्तानचे सहा जवानही यात मारले गेले. ट्रेनमध्ये जवळपास चारशे प्रवासी होते. त्यातल्या दीडशे जणांना बलूच अतिरेक्यांनी ओलीस ठेवलेलं होतं. विशेष म्हणजे बलूच आर्मी संघटनेने स्वतः ईमेल करून पाकिस्तानच्या एका मीडिया हाऊसला या घटनेची खबर दिली होती. हायजॅक झाल्यानंतर बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने गंभीर इशारा सुद्धा दिला होता की पाकिस्तानी सैन्याने कुठलंही पाऊल उचलल्यास किंवा कारवाई केल्यास ट्रेनमधल्या सर्वच प्रवाशांना ठार करण्यात येईल. पण पाकिस्तानी लष्कर तिथं वेळेत पोहोचलं आणि पुढचा सगळा अनर्थ टळला. सध्या या घटनेमध्ये अडकलेल्या प्रवाशांना सोडवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यासाठीच पंजाब आणि सिंध प्रांतामधून बलुचिस्तानला जाणाऱ्या सर्व रेल्वे सेवा पाकिस्तानने रद्द केल्यात. एकूण सत्तावीस दहशतवाद्यांचा पोलिसांनी खात्मा केलेला आहे. क्वेटा रेल्वे स्टेशनवर विशेष चौकशी खिडकी सुद्धा सुरू केली आहे. तिथं हायजॅक केलेल्या ट्रेनमध्ये असलेल्या प्रवाशांची माहिती त्यांच्या नातेवाईकांना पोहोचवण्याचं काम करण्यात येत आहे. घटनास्थळी अँब्युलन्स पाठवण्यात आलेले आहेत आणि जवळच्याच सिब्बी हॉस्पिटलमध्ये तर आणीबाणी सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. कारण ज्या ठिकाणी म्हणजेच मशकाफ बोगद्यामध्ये ट्रेन थांबवण्यात आली आहे तिथं नेटवर्कचा मोठा प्रॉब्लेम झालाय आणि अनेक अडचणी त्यामुळे निर्माण झाल्यात. कोणतीही माहिती तिथनं मिळत नसल्याचं सांगण्यात येत आहे. आता हा होता घटनेचा संपूर्ण वृत्तांत की हायजॅक झालं कसं, पण ट्रेन हायजॅक करण्यामागचा बलूच आर्मी संघटनेचा उद्देश काय होता ते आता पाहूयात. बलुचिस्तान हा पाकिस्तान मधलाच एक भाग, पण या भागामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासूनच बलूच आणि पाकिस्तानी लष्करामध्ये सातत्यानं खटके उडत असतात. पाकिस्तानपासून वेगळं होण्याची बलूचच्या लोकांची मागणी आहे. याच भागात चीनचा हस्तक्षेप सुद्धा वाढत चाललाय. बलूच आणि पाकिस्तानचा कॉन्फ्लिक्ट लक्षात घेऊनच चीनही तिथं आपलं प्राबल्य वाढवण्याचा प्रयत्न करतंय.
बलूच राष्ट्रवादी नेते सरदार खैर बख्श मारी याचे पुत्र बलाच मारी यांनी दोन हजार साली बलूच लिबरल आर्मीची स्थापना केली होती. त्यांना पाकिस्तानपासून स्वातंत्र्य हवं होतं. बलोचच्या लोकांच्या अधिकारांसाठी लढत असल्याचा या संघटनेचा दावा आहे. सध्या बशीर झेब यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना काम करते. चीन आणि पाकिस्तान या दोन्ही देशांना ही संघटना सातत्यानं टार्गेट करत असते. त्यामुळेच दहशतवादी संघटना म्हणून अमेरिका, ब्रिटनने या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून जाहीर केलेलं आहे. चीन आणि पाकिस्तानपासून सुटका व्हावी या उद्देशाने बलूच आर्मीने याआधी सुद्धा पाकिस्तानमध्ये अनेक दहशतवादी हल्ले घडवून आणले होते. या संघटनेच्या दहशतवाद्यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये क्वेटा रेल्वे स्टेशनवर बॉम्बस्फोट घडवून आणला होता, ज्यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता. तसंच पाकिस्तानची गुप्तहेर संस्था इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्सच्या मुख्यालयावर सुद्धा त्यांनी हल्ला केला होता. कराची आणि बलुचिस्तानामधील चीनी इंजिनियरवर देखील त्यांनी बरेच हल्ले केलेले होते. आता ट्रेनवर केलेल्या या हल्ल्याची जबाबदारी सुद्धा बलूच आर्मीने घेतलेली आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे पाकिस्तानचे पंतप्रधान shehbaz sharif यांचे जे सल्लागार आहेत राणा सनाउल्लाह यांनी या हल्ल्याच्या पाठीमागे भारताचा हात असून भारत अफगाणिस्तानच्या मदतीने या हल्ल्यांना मदत करताय असा आरोप त्यांनी केलाय. हे सर्व भारताचं षडयंत्र असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. एवढंच नाही तर बलूचच्या दहशतवाद्यांना भारतामुळे अफगाणमध्ये आश्रय मिळतोय असंही ते म्हणालेत. या सगळ्यावर भारत अजून तरी व्यक्त झालेला नाहीये किंवा कुठलीही भूमिका भारताने अद्यापपर्यंत घेतलेली नाहीये. भारतीय लष्करामधून निवृत्त झालेले मेजर जनरल जी डी बख्श यांनी मात्र या सगळ्यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते म्हणालेत की बलुचिस्तान आता पाकिस्तानच्या कंट्रोलच्या बाहेर गेलंय. सध्याची परिस्थिती पाहता बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची वेळ आली आहे. पाकिस्तानने भारतावर केलेल्या या गंभीर आरोपांवर भारत काय भूमिका घेणार हे लवकरच कळेल. पण पाकिस्तानमधला हा अंतर्गत कलह असून सुद्धा भारतावर आरोप करण्यामागचा पाकिस्तानचा उद्देश काय आहे हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.